मी काल बोललो, लांडग्यानी वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं. वाघ एकच, बाळासाहेब ठाकरे. आणि त्यांनी त्यांचे विचार जे आहेत, त्यांचे विचार हिंदुत्वाचे ज्वलंत विचार, ते घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. बाळासाहेबांचे विचार सोडले कोणी? सरकार स्थापन करताना जे बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं, माझी काँग्रेस होईल शिवसेना त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेन असं जाहीरपणे वक्तव्य बाळासाहेबांनी केलं. मग मिंदेपणा कोणी केला? सगळ्यात मोठा मिंदा कोण? याचा विचार जनतेने केला आहे. ही जनता सुज्ञ आहे आणि ना जनता सगळं जाणती आहे. सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्रीपदासाठी बाळासाहेबांचे विचार त्यागले, बाळासाहेबांची भूमिका सोडली आणि स्वार्थासाठी ज्या लोकांनी या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजप युती म्हणून निवडून दिलं होतं त्यांच्याही पाठीत खंजीर खुपसला, मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला. मग गद्दारी कोणी केली? मग मिंदेपणा कोणी केला? बाळासाहेबांसारखे कपडे आणि बाळासाहेबांसारख्या रुद्राक्षाच्या माळा घालून बाळासाहेब होता येत नाही. बाळासाहेबांचे विचार असावे लागतात. ते विचार त्यांनी सोडलेत. त्यांना मोदींवर देखील, माझ्यावर तर केली, परंतु मोदीवर मोदींवर पण टीका केली. त्यांना काय अधिकार आहे?
खाली घ्या.
काय अधिकार आहे? ज्या मोदी साहेबांनी बाळासाहेबांचं स्वप्न जे तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काश्मीरमधलं आणि त्याचबरोबर राम मंदिर बांधण्याचं स्वप्न, जसं करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं तसं बाळासाहेबांचं स्वप्न होतं. बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं. खरं म्हणजे त्यांचे आभार मानले पाहिजे होते, त्यांना साष्टांग दंडवत घातला पाहिजे होता, परंतु ते कसं शक्य आहे? दंडवत लोटांगण काँग्रेसच्या खाली घालायला लागलेत ते. त्यामुळे त्यांचे बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडलेत, म्हणून त्यांना नैतिक अधिकार उरलेला नाही. मी कालही म्हणालोय, ये काय म्हणतो त्याला, ये जनता सब जानती है, ये पब्लिक है सब जानती है.
साहेब राज
एक निव येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर, या बेमानीचं आणि मिंदेपणाचं उत्तर त्यांना जनता देईल.
सत्तेत आल्यानंतर साहेब जेलमध्ये टाकणार असं म्हणतायत.
साहेब राजन साळवी आणि संजय राऊत यांच्यासारखे
साहेब, अयोध्येला कधी जाणार आहे?
सत्तेत आल्यानंतर उद्धव ठाकरे साहेब म्हणतायत की आम्ही हा भ्रष्टाचार.
सत्तेत आल्यावर ना, अरे सत्तेवर आल्यावर ज्यांनी कोविडमध्ये खिचडी घोटाळा केला, ज्यांनी डेड बॉडी बॅगमध्ये घोटाळा केला, जे खिचडी चोर, जे कफन चोर असं म्हणायचं का आम्ही?
भ्रष्टाचाराच्या चौकशा लावू आणि तुरुंगात टाकू.
अशा लोकांना कसं काय लोक सत्तेत देणार परत आणून? घरी बसलेल्या लोकांना लोक सत्तेत आणतात. आज ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही काम करतोय. केंद्र सरकारचं देखील पाठबळ आहे. आज केंद्र सरकारने देखील अनेक योजनांना पैसे दिलेत आणि म्हणून मोदी साहेबांना आम्ही उद्घाटनाला बोलवतो. असं कधी झालं का? भूमिपूजन पण त्याच व्यक्तीने केलं आणि उद्घाटन पण. हे आज होतं आहे, कारण याला नियती आणि नीतिमत्ता साप लागते आणि म्हणून ते पोटदुखी आहे त्यांना सारखे. म्हणजे मोदी साहेब आले की त्यांना पोटदुखी सुरू झाली आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकार मिळून हे डबल इंजिनचं सरकार एकदम बुलेट ट्रेनच्या स्पीडने काम करतंय, याचं पोटसूळ आहे. त्यामुळे जनता आज ज्या कामाला महत्त्व देते. आज किती प्रकल्प आम्ही सुरू केले. शिवडी न्हावाशेवा गेम चेंजर प्रकल्प आहे, दोन तासाचं अंतर पंधरा मिनिटामध्ये. समृद्धी महामार्ग, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो पंधरा सोळा तासाचा सात ते आठ तासावर आणला आहे. अनेक प्रकल्प आम्ही मुंबई पुणे मिसिंग लिंक करतोय. जगातलं सगळ्यात मोठा टनेल आहे, अजून अर्धा तासाने कमी होईल वेळ. म्हणजे लोकांचा मेट्रो बंद पाडली होती ती आम्ही सुरू केली आणि त्यामुळे लोक विकास, डेव्हलपमेंट हा आमचा अजेंडा आहे आणि बाळासाहेबांची भूमिका हिंदुत्वाची ते आमचा अजेंडा आहे. आज दावोसमध्ये आम्ही गेलो, जवळपास साडेतीन लाख कोटी रुपयाचे एम ओ you sine झाले. एक दीड लाखाचे एम ओ यू आणखी त्यांनी कन्सेंट दिले, त्यामुळे दोन ते तीन लाख रोजगार प्राप्त होणार. मग लोक कोणाला सर सत्तेमध्ये आणतील, लोक कोणाला मतदान करतील? घरी बसणार आहे ना की काम करणार आहे ना?